मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरची आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई, मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
राधानगरी धरणाचे 4 स्वयंचलित दरवाजे उघडले, नदीकाठच्या नागरिकांनी सतर्क राहण्याच्या सूचना. कोल्हापूर जिल्ह्याला वरदायिनी ठरलेले राजर्षी शाहू महाराजांच्या दूरदृष्टीचे प्रतीक असलेले 8.36 TMC क्षमतेचे राधानगरी धरण निम्म्या जिल्ह्याच्या पिण्याच्या पाण्यासह कृषी औद्योगिक विकासाचा केंद्रबिंदू असलेले राधानगरी धरण पूर्ण क्षमतेने भरलं आहे. शुक्रवारी रात्री धरणाचे 3 दरवाजे खुले झाले. आज पहाटे 4:30 वाजता धरणाचा 4 नंबरचा दरवाजा खुला झाला असून या 4 दरवाजातून 5712 तर वीजगृहातून 1500 क्युसेस असा एकूण 7212 क्युसेस विसर्ग भोगावती नदीपात्रात होत आहे. नदीकाठच्या नागरिकांनी सतर्क राहण्याच्या सूचना प्रशासनाने दिल्या आहेत. त्यामुळे या धरणातील पाणी साठ्याकडे कोल्हापूर व इचलकरंजीसह निम्म्या जिल्ह्याचे लक्ष असते. गेली अनेक वर्ष हे धरण जुलैच्या शेवटच्या अथवा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात पूर्ण क्षमतेनं भरतं.